ही अतिशय निषेधार्थ गोष्ट आहे आणि म्हणून या पाठचे सूत्रधार कोण आहेत, या पाठचं नेमकं मनुवादी डोकं कुणाचं आहे, या पाठी नेमकं काय चाललं आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, समाजावरती अन्याय अत्याचार करायचे, समाजाला देशद्रोहीला लावायचं आणि या भारत देशाचं नाव बदनाम करायचं काम जे जे कोणी देशद्रोही करत असतील तर अशा देशद्रोह्यांना खऱ्या अर्थानं शोधून खऱ्या अर्थानं इथल्या देशातल्या प्रमुख जे पदाधिकारी आहेत, प्रमुख जे सूत्रधार आहेत त्यांना खऱ्या अर्थानं आपण तात्काळ ताब्यात घ्यावं आणि त्यांनी हे जे कृत्य केलं आहे अशांवरती कठोर कारवाई महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि सध्या अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये हा मुद्दा खऱ्या अर्थानं त्यांनी घ्यावा आणि या पाठचा जो सूत्रधार आहे या सूत्रधार ताब्यात घेऊन त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा.
काही दिवसांपूर्वीच परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली होती. या घटनेमुळे संतप्त झालेल्या जमावाने या विरोधात तीव्र आंदोलन छेडलं होतं. मात्र या आंदोलनाला हिंसक वळण लागल्याने तेथील पोलीस प्रशासनाने जवळपास पन्नास आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं होतं. त्यातील एका आंदोलनकर्त्याचा न्यायालयीन कोठडीतच मृत्यू झाल्याने हे आंदोलन आता अधिकच चिघळल्याचं पाहायला मिळतंय. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात झालेल्या या घटनेचे तीव्र पडसाद आज कोकणातील दापोली तालुक्यात देखील उमटले. दापोलीत आज आंबेडकरी जनतेने रस्त्यावर उतरून परभणी येथील या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे.
परभणी इथे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जे संविधानाची प्रत ठेवलेली होती त्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली आणि त्याच्या निषेधार्थ जो परभणीमध्ये भीमसैनिकांचा जो मोर्चा नेण्यात आला त्या मोर्चाला पोलिसांनी दडपण्याचा प्रयत्न केला, काही गुंडांनी दडपण्याचा प्रयत्न केला आणि अशा परिस्थितीमध्ये एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि याची चौकशी व्हावी यासाठी तमाम भीमसैनिक महाराष्ट्रातल्या भीमसैनिकांनी याची मागणी जी केलेली आहे आणि त्याचा निवेद निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित.
या ठिकाणी जमलेले तमाम भीमसैनिक, त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा, आम्ही कोणत्याही प्रकारे पोलीस यंत्रणेला निवेदन दिलेलं नव्हतं. अचानक आम्हाला भीमसैनिकातून एक मेसेज आला की या गोष्टीचा निषेध करायला पाहिजे, म्हणून आम्ही संपूर्ण बौद्ध समाज सेवा संघ, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे सर्व चळवळीचे पक्ष असे मिळून आज आम्ही सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा जो संशयितरित्या पोलीस कोठडीमध्ये जे मृत्यू झालेला आहे त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक भीम सैनिकामध्ये चीड निर्माण झालेली आहे आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही तहसीलदार दापोली यांच्याकडे संबंधित पोलीस यंत्रणा जे संशयित असतील, त्याचप्रमाणे जे गावगुंड असतील यांच्या विरुद्ध त्वरित कारवाई करून त्यांना निलंबित करावं आणि या शहीद सूर्यवंशी याला न्याय देण्यासाठी आम्ही आज संपूर्ण दापोलीच्या वतीनं तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा निषेध जाहीर करतो. जय भीम.
यावेळी स्थानिक प्रशासनामार्फत राज्याचे मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये परभणी येथील आंदोलन काळात न्यायालयीन कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे, आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेऊन त्यांची सुटका करावी, आंदोलकांना मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि गावगुंडांवर कारवाई करण्यात यावी आणि संविधान संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. याशिवाय राज्यातील आंबेडकरी जनतेला न्याय मिळवून देत या महायुती सरकारने त्यांच्या कारभारातील जातीय व सामाजिक सलोख्याची पारदर्शकता दाखवून द्यावी असे आवाहन देखील या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आले. Prashant Kamble, D N A news, Dapoli.